बॉलिवूडचा परफेक्शनिस्ट आमिर खान याची महत्त्वपूर्ण भूमिका असलेला Dangal सिनेमाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित करण्यात आला. आमिर खानने स्वतः या सिनेमाचा ट्रेलर त्याच्या ट्विटर अकाउंटवरून शेअर केला. या चित्रपटामध्ये आमिर खान कुस्तीपटू महावीर सिंग फोगट यांची व्यक्तिरेखा साकारणार आहे. महत्त्वाकांक्षी वडिलांची त्यांच्या मुलींना प्रोत्साहन देण्याची सत्यकथा या चित्रपटामध्ये साकारण्यात आली आहे. त्याचीच एक झलक या ट्रेलरमधून पाहायला मिळते. कुस्तीच्या सामन्याच्या जल्लोषामध्ये या चित्रपटाचा ट्रेलर सुरू होतो. मेडलिस्ट पेड़ पे नहीं उगते, उन्हें बनाना पड़ता है, या आमिरच्या हरियाणी बाजाती डायलॉग अनेकांची मने जिंकून घेतो. महावीर सिंग फोगट यांच्या कुस्तीच्या प्रवासाची आणि देशाला सुवर्णपदक मिळवून देण्यात त्यांच्या स्वप्नपूर्तीचा हा ट्रेलर अनेकांना पसंत पडत आहे. आपला मुलगाच या देशासाठी सुवर्णपदक मिळवून देईल अशी काहीशी आशा महावीर सिंग फोगट यांना असते, पण त्यांच्या घरी 4 मुलींचा जन्म होतो. गीता आणि बबिता या कोणत्याही मुलांपेक्षा कमी नाही ही जाणीव तेव्हा जेव्हा त्यांना होते तेव्हा कुस्तीसारख्या रांगड्या खेळामध्ये त्यांना प्रावीण्य मिळवून देण्यासाठी घेतलेली महावीर सिंग फोगट यांची मेहनत सगळ्यांनाच पसंत पडत आहे. पुरुषांशी दोन हात करत त्यांना चितपट करणाऱ्या गीता आणि बबिता यांची झलकही या ट्रेलरमध्ये पाहायला मिळत आहे. दलेर मेहंदी यांनी या सिनेमामध्ये एक आकर्षक गाणेही गायले आहे. नितेश तिवारी दिग्दर्शित या चित्रपटामध्ये आमिर खानचे वेगवेगळे रंग पाहायला मिळणार आहेत. या सिनेमासाठी आमिर खानने चक्क 90 किलो वजन वाढवले होते. म्हारी छोरिया छोरों से कम है के असे म्हणणाऱ्या आमिर खान या चित्रपटाद्वारे 23 डिसेंबरला प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.